शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सुवर्णकार सार्वजनिक दुर्गापूजा उत्सव 2025 यंदाच्या वर्षी नाशिकच्या भारत सेवाश्रम संघ, तपोवन पंचवटी या ठिकाणी घेण्यात आला. ज्यावेळी दुर्गा मातेचे पूजन 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत करण्याचे सुवर्णकार सार्वजनिक दुर्गापूजन उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. या दुर्गापूजा उत्सवामध्ये 5 दिवस श्री दुर्गा मातेची पूजा अर्चना करण्यात येते. तसेच या 5 दिवसात विविध प्रकारच्या पूजा करण्यात येते. या दुर्गा मातेची आरती नाशिक पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राहुल ढिकले, प्रवीण भाटे तसेच इतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. आमदार राहुल ढिकले तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार सुवर्णकार सार्वजनिक दुर्गापूजा उत्सव समिती 2025च्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आला. ज्यावेळी आमदार राहुल ढिकले, प्रवीण भाटे, विशाल गोवर्धने, विश्वजित कर, प्रशांत पाल, चंदन पात्रा, जयंत पांझा, विश्वनाथ दास, मानस भौमिक, अनिल हाजरा, पिंटू पाल, संजय राणा, विश्वजित पात्रा, स्वाती लाहिरी, अनिमा पाल, तिथी पाल, बुलटी रॉय, मीना हजरा, पूर्णिमा पात्रा, रोना दास, मुनमुन जाणा, सुप्रिया दोलाई, सुस्मिता भौमिक तसेच सुवर्णकार सार्वजनिक दुर्गापूजा उत्सव 2025 समितीचे सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
তোমারই মাঝে হৃদয় দোলায় দোলাও আমারে, তোমার হিয়ারি মাঝে, তোমার গানে পুলক প্রবাহ নিশীথে চাহে আমাকে।
तर सार्वजनिक दुर्गा उत्सव 2025च्या आयोजक सर्व आमचे बंगाली बांधव, सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे आणि मला वाटतं सगळ्यांना मराठी कळतं, कारण मी जास्त यांच्यात राहिलो तर मी पुढच्या वर्षी येताना बंगाली बोलायला लागेल. त्याच्यामुळे काय आहे, ते सगळे माझ्या शेजारी आहेत. दीदी तर मला रोज भेटते आणि त्याच्यामुळे बंगाली समाजात मी पण रोज वावरतो, कारण आजूबाजूला सगळेजण आमच्या ढिकलेनगरमध्ये ज्या बिल्डिंगमध्ये मी राहतो तिथं सुद्धा बंगाली फॅमिलीज आहेत. आणि त्याच्यामुळे मी ऐकलं खूप आहे की बंगाली लोक प्रेमळ असतात, पण जेव्हा यांच्या सहवासात आलो ते अनुभव घेतला की बंगाली लोक खरंच प्रेमळ असतात. आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना दुर्गा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतवर्षामध्ये सगळ्यात मोठा दुर्गोत्सव हा बंगालमध्ये होतो आणि ती परंपरा, हिंदू संस्कृती आपण जरी आपला भाग सोडला, परिसर सोडला तरी इथे येऊन जपता आहात, ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. आणि त्याच्यामुळे बंगाली समाजाची जी आयडेंटिटी आहे ती जपण्याचं काम आपल्या हातून होतंय, ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बाब आहे. आणि मलाही सांगायला आनंद वाटतो की आता परवाच आमच्या आकाशदीप मंगल कार्यालयाच्या इथले जेवढे बंगाली बांधव होते ते माझ्याकडे आले होते आणि त्यांना काली मातेचं मंदिर बांधून पाहिजे. तर त्यांना मी सांगितलं की मला जागा द्या, मी मंदिर बांधून देतो, परंतु ते करत असताना आमच्या ढिकलेनगरच्या सगळ्यांची NOC घ्या. नाही तर काय आहे, मी बाहेरच्यांना द्यायचो आणि घरचे म्हणायचे आमचं काय, तर असं व्हायला नको. आणि त्याच्यामुळे बंगाली समाजाचं जे आद्य आपलं देवी आहे त्या काली मातेच्या चरणी वंदन करतो. सर्व बंगाली बंधू भगिनींना दुर्गोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आई जगदंबा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता देव ही माझ्यातर्फे, आमचे लहान बंधू प्रवीण भाटे, आमचे दुसरे बंधू विशाल भाऊ गोवर्धने यांच्यातर्फे आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन उद्या दसरा आहे, उद्या रावण दहन आहे आणि त्याच्यामुळे बंगालमध्ये सुद्धा बांगलादेशी रूपी जे आहे त्यांच्याऐवजी परत हिंदू संस्कृती येईल अशा अपेक्षेसह आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
News today Nashik.